त्यानंतर तिसरा घटक टाकतो आपण पोटॅश. दोन प्रकारचे पोटॅश आहे, सांगू शकता का कोणकोणत्या? हो, एम ओ पी. हां, आणखी? हां, एस ओ पी. काय काम करते, काय फरक आहे, किंवा कोण्यानं पी एच वाढते कोण्यानं पी एच कमी होते माहीत आहे का? पहिले तुम्हाला माहीत असलं पाहिजे की तुमच्या जमिनीचा पी एच किती आहे, त्याच्याशिवाय तुम्ही एम ओ पी टाकायचं का एस ओ पी टाकायचं हे समजत नाही. जमिनीचा जर पी एच माहीत असेल तुम्हाला तरच तुम्ही एम ओ पी टाकायचं का एस ओ पी टाकायचं समजते. आता एम ओ पी काय हे आहे potassium chloride. M O P आहे पोटॅशियम क्लोराईड, आणि हा जर तुम्ही जमिनीत टाकला तर तुमच्या जमिनीचा पी एच हा वाढवते, आलं का? आणि दुसरा S O P potassium sulphate किंवा सल्फेट ऑफ पोटॅश म्हणू शकता तुम्ही याला, पोटॅशियम सल्फेट किंवा सल्फेट ऑफ पोटॅश, आणि हे तुमच्या जमिनीचा पी एच कमी करते. म्हणजे तुम्हाला समजून घ्यायला लागेल की तुमच्या जमिनीचा पी, कारण तुमचे बाकीचे खतं उपलब्ध होण्यासाठी तुम्हाला जमिनीचा पी एच मेंटेन ठेवणं गरजेचं आहे, बरोबर आहे. जमिनीचा पी एच ज्यावेळेस मेंटेन राहील त्यावेळेस तुम्ही ठरवाल की तुमचं सिंगल सुपर फॉस्फेट किती तुमच्या पिकाला भेटू राहिलं किंवा युरिया किती भेटू राहिला. जर ते लेवल बिघडली असेल तर तुम्ही दिलेलं खत तुमच्या पिकाला भेटत नाही. मग तुम्हाला जिथं एक पोतं टाकायचं तिथं तीन पोत्यावर जायचं आपलं काम. मग मी इथं आलेलो आहो की तुमचा खर्च कसा कमी करता येईल बाबा, बरोबर आहे. म्हणजे तुमचा तीन पोत्याहून तुम्हाला एक पोत्यावर कसा आणता येईल याच्यासाठी मी इथं आलेलो आहो. आता समजा एखाद्या शेतकऱ्याकडे जर दहा एकर जमीन असेल आणि एकरी जर समजा आपण म्हणजे पहिल्या खतात डोजले एक पोतं, दुसऱ्या खतात डोजले आपण दीड पोतं, तिसऱ्या खतात डोजले दोन पोते, कोणतंही खत पकडा, म्हणजे टोटल आपल्याला पहिल्या आले एक, दुसऱ्याला दोन, दीड आणि तिसऱ्या आले दोन पोते, तर मग हे झालं दीड, अडीच आणि हे दोन, म्हणजे टोटल चार साडेचार बॅगा शेवटपर्यंत आपण टाकतो, बरोबर आहे. साडेचार बॅगाच्या जागी जर तुमचं दीड बॅगनं काम होत असेल तर हे झालं साडेचार बॅगा एका एकराले, तर दहा एकराला लागू राहिले पंचेचाळीस बॅगा. पंचेचाळीस बॅगाहून जर पंधरा बॅगावर आला तर किती खर्च वाचू लागला? पंचेचाळीस बॅगा जर तुमच्या एक लाखाच्या होत असन, समजा फक्त समजा होय बरे, समजा पंचेचाळीस बॅगा जर तुमच्या एक लाखाच्या होत असेल तर पंधरा बॅगा तिप्पट कमी करा, तीस हजाराच्या, तुमचे सत्तर हजार दहा एकरावर आज वाचून राहील. सत्तर हजार दहा एकरावर. शांततेत ऐका लागते आणि समजून घ्या लागते.
पोटॅश काय काम करते सांगितलं, झाडात मजबूती वाढवते, खोड मजबूत करते, जमिनीतून पडलेले अन्नद्रव्य उचल करते आणि झाडाची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. किती काही रोग तुमच्या ह्याच्यावर आला ना, तुम्ही जर पोटॅशची योग्य मात्रा जर दिलेली असेल तर तुमचं झाड तिथं निरोगी होणार, रोगी रोगी राहणारच नाही, निरोगी झाड राहील. हे तीन गोष्टी पोटॅश करते. त्यानंतर पोटॅश आपण जेव्हा शंभर किलो टाकतो तेव्हा त्याच्यातून साठ किलो पोटॅश भेटते. किती भेटते? साठ किलो पोटॅश भेटते. साठ किलो पोटॅश जेव्हा भेटेल शंभर किलोतून तेव्हा याच्यातलं तीस टक्के तुमच्या पिकाला भेटते आणि सत्तर टक्के उडून जाते. तीस टक्के भेटते, सत्तर टक्के उडून जाते. आता साठ टक्क्याचे तीस टक्के काढ रे, साठशे तीस
साठ टक्के साठ किलोचे तीस टक्के म्हणजे पन्नास संत्रिक अठरा
काय कॅल्क्युलेटर घ्या, सायंत्रिक अठरा, बरोबर आहे. किती राहिलं म्हणजे अठरा किलो, अठरा किलो आपण टाकलं किती?
अठरा अठरा किलो अठरा किलो
शंभर. शंभरातून भेटलं किती? साठ.
साठ किलो.
साठ मधून सत्तर टक्के जमिनीत फिट होते मातीच्या कणासंग आणि बाकीचं अठरा टक्केच तुमच्या पिकाला भेटते. आणि ते जे मातीच्या कणासंग जे फिक्स झालेलं आहे सत्तर टक्के, या साठ किलो जे भेटू राहिलं होतं या साठ किलोतलं सत्तर टक्के मातीच्या कणासंग फिट झालेलं आहे, तर ते फिट झालेलं जे आहे ते तुमची माती खराब करू लागतं. त्यानं तुमच्या जमिनीचा पीएच वाढतो, यानं तुमच्या जमिनीचा पीएच वाढते आणि पीएच वाढला की मग बाकीच्या गोष्टी भेटू देत नाही. म्हणून मी पीएच वर जास्त बोलतो, युट्यूबवर व्हिडिओवर बोलतो तर पीएच वर जास्त बोलतो, कारण सुरू सुधार सुधारायची जर असेल शेती तर मग तिथून सुधारावं लागेल बुडापासून, नाही तर मजा नाही. आलं लक्षात? इथून जर तुम्ही सुरुवात करसाल तर मग तिथं शेवटी कुठेतरी तुम्हाला चांगले रिझल्ट दिसतील. पण तुम्ही जर हेच नाही करू शकले, पीएचच जर त्याचा व्यवस्थित नाही करू शकले तर मग बाकीच्या गोष्टी काही मजा नाही, सांगूनही मजा नाही. तर आता तुम्ही आता बरं हे कसं करायचं हे मी सांगतो शेवटी. हा, तर अठरा अठरा किलोच आपल्याला भेटू राहिलं, बाकीचं चाललं उडून. तर हे तर झालं पोटॅश बद्दल. पोटॅश काय काम करते, पोटॅश किती भेटते आणि पोटॅश नसलं तर काय होऊ शकते आणि पोटॅश पिकाला भेटासाठी काय लागते.